सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीच्या प्रियकराच्या मदतीने खून करून अपघाताचा बनाव केला. मात्र पारनेर पोलिसांनी शवविच्छेदन अहवाल पाहून वेगळ्या अँगलने चौकशी करत हा अपघात नसून खून असल्याचं उकल केलंय. पत्नी व तिच्या प्रियकराला अटक केली आहे. विशेष म्हणजे प्रियकराला तर थेट गुजरातमधून अटक केलंय. तालुक्यातील काळेवाडी येथील बाबाजी शिवाजी गायखे असे खून झालेल्या पतीचं नाव आहे. मयताची पत्नी सुप्रिया बाबाजी गायके, जनकभाई भूतभाई भिडभिडिया असे अटक केलेल्यांची नावे आहेत. संगमनेरात सुरू असणारे अवैध धंदे आणि अनधिकृत कत्तलखान्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. असा प्रश्न निर्माण करणाऱ्या विघ्न संतोषी प्रकृतीच्या लोकांवर अंकुश ठेवण्याचे काम पोलीस अधिकाऱ्यांनी करावे. तसेच शहरात सुरू असणारे अवैध धंदे बंद करून अनधिकृत चालणारे सर्व कत्तलखाने उद्ध्वस्त करावे, असे सक्त निर्देश आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर शहर व तालुका घारगाव पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना दिल्यात. राज्यातील अनेक महापालिकांनी आपल्या मालमत्ता व अन्य बाबींसाठी MSFची सुरक्षा घेतली आहे. शिर्डी नगर परिषदेने मात्र आपल्या मालमत्ताबरोबरच आपल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी येत्या 1 मे पासून ही सुरक्षा नेमण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. नागरिकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देऊन त्यासाठी शासनाकडून अशी सुरक्षा यंत्रणा घेणारी शिर्डी राज्यातील पहिलीच नगर परिषद ठरणार आहे. विकास महत्त्वाचा आहे, पण त्याहून अधिक महत्त्वाचा आहे नागरिक. ते सुरक्षित असतील तर विकासाला खरा अर्थ आहे. त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यानिमित्त श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे येणाऱ्या भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. शनी शिंगणापूर देवस्थान न्यासाकडे भाविकांसाठी असलेल्या मूलभूत सुविधा अपुऱ्या पडणार आहे. त्यामुळे मूलभूत सुविधा शासनामार्फत निर्माण करणे आवश्यक आहे. यासाठी सरकारमार्फत कामासाठी 18 कोटी 57 लाख रुपये खर्चाचा विकास आराखडा प्रस्ताव शनी शिंगणापूर देवस्थान समितीने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे सादर केला. मुख्य कार्यकारी अधिकारी GK Darandale यांनी याबाबत माहिती दिली आहे. सोमवार दिनांक 28 रोजी सकाळी 11 वाजता शनी शिंगणापूर येथे मल्याळम चित्रपट सृष्टीतील सुपरस्टार मोहनलाल विश्वनाथ यांनी पत्नी सुचित्रा यांच्या सहकुटुंब शनिदर्शन घेतलं. केरळच्या मल्याळम चित्रपट सृष्टीमध्ये कार्यरत असलेले अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक मोहनलाल विश्वनाथ यांनी 200च्या वर मल्याळम चित्रपटात काम केलंय. मोहनलाल हे दक्षिणात्य मल्याळम चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय कलाकारांपैकी एक मानले जातात. सुमारे 40 वर्षापेक्षा जास्त काळ ते मल्याळम चित्रपटसृष्टीत कार्यरत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आमदारकी माझ्यासाठी नव्हती तर तुमच्या सगळ्यांसाठी होती. सगळ्या सहकारी संस्थांना संरक्षण देणारे आमदारकीचे कवच होते. तालुक्याच्या विकासाची वाटचाल व सहकार टिकविण्यासाठी यापुढे सर्वांना एकत्र राहावे लागणार असून मुळा नदीवरील मारेवाडी धरण व्हावे ही आपली इच्छा होती. पुढील 5 वर्षात धरण पूर्ण करण्याची संकल्पना होती, ते धरण झाले पाहिजे अशी मागणी करताना माळेवाडी धरणासाठी आपला पाठपुरावा कायम सुरू राहील असे प्रतिपादन काँग्रेसचे वरिष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलाय. श्रीरामपूर शहरातून मुंबईला जाणाऱ्या राज्य परिवहन मंडळाच्या बसेस बंद झाल्यात. यामध्ये रात्रीच्या वेळी गावांमधून प्रवाशांची मागणी असलेल्या रातराणी बसेसचाही समावेश आहे. त्यामुळे खाजगी ट्रॅव्हलर्स कंपनीने तिकिटाच्या दरात मोठी वाढ केली आहे. विशेष म्हणजे या ट्रॅव्हल्स बसेस बस स्थानकासमोर थांबून प्रवाशांना, यामुळे स्थानिक ST अधिकाऱ्यांचा आणि खाजगी ट्रॅव्हलर्सचा काहीशी मिलीभगत असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. उन्हाच्या तीव्र झळा नगर तालुक्याला बसत असल्याचं पाहायला मिळत आहे. उन्हाचे चटके अन पाण्यासाठी वनवन भटकंती, ओसाड झालेली माळराने, बहुतांशी तलाव कोरडे ठाक तर विहिरी कुंपनलिकेंनी गाठला तळ असे विदारक चित्र तालुक्यात निर्माण झालंय. 11 गावे व 33 वाड्या वस्त्या टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. टँकरबाबत प्रशासन सतर्क असल्याने नागरिकांना दिलासा मिळत आहे. राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावर राहुरी कॉलेज परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तलवारीचा धाक दाखवून दहशत करणाऱ्या 2 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलाय. पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल केलाय. 23 एप्रिल रोजी 9:30 वाजेच्या दरम्यान राहुरी पोलिसांचे एक पथक शहरातील पाण्याच्या टाकीच्या परिसरात नाकाबंदी करत होते. त्यावेळी 2 तरुण प्रवाशांना तलवार दाखवून दहशत करत असल्याचं चित्र दिसून आलं. यावेळी पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेतलाय. अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा प्रियकराच्या मदतीने खून करून अपघाताचा बनाव केला. मात्र पारनेर पोलिसांनी शवविच्छेदन अहवाल पाहून वेगवेगळ्या अँगलने चौकशी करत हा अपघात नसून खून असल्याचं उकल केलाय. पत्नी व तिचा प्रियकराला अटक केलाय. विशेष म्हणजे प्रियकराला तर थेट गुजरातमधून अटक केलाय.
सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.